सिव्हील हॉस्पिटल समोर परिसर बेकायदेशीर खोक्यावर हातोडा. माननीय आयुक्त तथा सुनील पवार यांनी शहर चौक रस्ते सुशोभीकरण, शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारीकरण, अतिक्रमणमुक्त फुटपाथ इत्यादी गोष्टी करण्याचे नियोजन केले आहे. त्यानुसार शहरातील बेकायदेशीर खोकी हटवण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. त्यानुसार अतिक्रमण विभाग यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत. आज सिव्हील हॉस्पिटल परिसरातील बेकायदेशीर खोक्यावर कारवाई करण्यात आली. यामध्ये 6 खोकी काढण्यात आली. पुढील कारवाई अद्याप चालू आहे. उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण टीम यांनी सदरची कामगिरी केली आहे. अनेक वर्षापासून बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत वारंवार नागरिकांकडून मागणी होत होती. शुक्रवार दिनांक 2/2/2024 पासून महापालिका क्षेत्रातील बेकायदेशीर खोकी व महापालिकेत दिलेल्या परवानाधारक यांनी प्रमाणापेक्षा जास्त वाढवलेले खोके काढण्याची कारवाई चालू केलेली असून यामध्ये आज सिव्हील हॉस्पिटल परिसरामध्ये बेकायदेशीर बसलेली खोकी काढण्याची कारवाई करण्यात आली. उपायुक्त श्री वैभव साबळे, पंडित पाटील यांनी नियोजनपूर्वक बेकायदेशीर खोक्यावर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. बेकायदेशीर खोकी काढून घेण्याबाबत वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. दिनांक 2/2/2024 पासून सदर खोक्यावर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार यापुढे तिन्ही शहरात कारवाई होणार आहे. नागरिकांकडून या कारवाईबाबत समाधान व्यक्त करण्यात येत आहे.